ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
काळ बदलला आणि काळाबरोबर प्रगतीच्या वाटाही बदलत गेल्या आणि आताचा काळ तर समाज माध्यमांचा काळ आहे. वेगवेगळे ॲप्स, वेगवेगळे मोबाईल्स यासारख्या माध्यमातून नवनवीन ज्ञान समोर येत असतं. या सगळ्याचा उपयोग शेतीसाठी, शेतीच्या प्रगतीसाठी कसा केला जाऊ शकतो याची योग्य आणि समर्पक माहिती डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ येथील संचालक, विस्तार शिक्षण आणि संशोधन म्हणून कार्यरत असलेले डॉक्टर पराग मनोहर हळदणकर यांनी दिली. पूर्वी कृषी विभागाच्या माध्यमातून किंवा शेतावर प्रात्यक्षिक घेण्याच्या पद्धतीतून शेतकऱ्यांपर्यंत विद्यापीठाचं विस्तार कार्य पोहोचवलं जायचं, परंतु आता त्याला आधुनिकतेचा स्पर्श झाला आहे. संपूर्ण कोकण विभागासाठी संशोधन आणि विस्तार कार्य हे वेगवेगळे उपक्रम राबवून केले जातात. या सगळ्याविषयी डॉक्टर पराग हळदणकर म्हणाले,
डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाअंतर्गत संपूर्ण कोकण विभागासाठी संशोधन आणि विस्तार कार्य वेगवेगळ्या प्रकारे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून आम्ही करत आहोत. जर आपण या संशोधन कार्याचा आढावा घेतला तर अलीकडे या सगळ्या समाज माध्यमांचा, मग त्याच्यामध्ये यूट्यूब असेल, फेसबुक असेल, वेगवेगळे ॲप्स असतील, नवीन नवीन आपल्याकडे जी मॉडर्न मोबाईल्स फोन असतात, तर त्याच्या माध्यमातून समाज माध्यमांचा वापर हा फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. म्हणजे एक सर्वे असा सांगतो की जे आपल्याकडे जे आपण मोबाईल फोन वापरतो ते आपल्या जवळपास जेवढं आपलं पॉप्युलेशन आहे किंवा जेवढी आपली जनता आहे त्याच्यामधले कितीतरी ते मोबाईल फोन वापरायचं प्रमाण हे वाढलेलं आहे.
आणि या समाज माध्यमांचा वापर आपण कशा प्रकारे शेतीच्या विस्तारासाठी, शेतकऱ्यांपर्यंत माहिती देण्यासाठी कशा प्रकारे आपण करू शकतो याची आपण आज माहिती करून घेणार आहोत. जर आपण बघितलं तर 1990च्या दशकामध्ये त्यावेळेला कशा प्रकारे शेतकऱ्यांच्याकडे विस्तार कार्य पोहोचवलं जायचं, तर जो कुठला संशोधन विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावर व्हायचं, विद्यापीठामधनं ज्या कुठल्या शिफारसी असायच्या त्या प्रामुख्याने कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या जायच्या.
विद्यापीठ हे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी नेहमीच तत्पर असतं. पूर्वीपासूनच शेतकऱ्यांचा मेळावा, त्यांच्यासाठीचं प्रशिक्षण, वेगवेगळ्या विषयांवरची प्रात्यक्षिकं यासारख्या माध्यमातून विद्यापीठातलं, विद्यापीठाने विकसित केलेलं तंत्रज्ञान हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचं. कधी कधी शेतकरी प्रत्यक्ष भेटायलाही यायचे, पण या सगळ्याला कुठेतरी एक मर्यादा होती. आता मात्र समाज माध्यमांमुळे ही बंधनं थोडी सैलावली आहेत, असं सांगत डॉक्टर हळदणकर म्हणाले की आता समाज माध्यमांच्या द्वारे कोणतीही बातमी लगेचच लाखो लोकांपर्यंत पोहोचू शकते आणि याच तंत्रज्ञानाचा वापर कृषीसाठी, कृषीच्या प्रगतीसाठी केला जाऊ शकतो.
मग विद्यापीठ या 1990च्या दशकामध्ये कशा प्रकारे कार्य करत होतं, तर विद्यापीठामध्ये झालेलं संशोधन कार्य शेतकऱ्यांपर्यंत तत्परतेने पोहोचवण्यासाठी शेतकरी मेळाव्यांचं आयोजन केलं जायचं, शेतकरी प्रशिक्षणाचं आयोजन केलं जायचं, शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष शेतावरती जाऊन त्या ठिकाणी प्रात्यक्षिकं घेतली जायची. त्यावेळेला पत्र यायची की अमुक अमुक पिकाच्या बाबतीत विद्यापीठाने मार्गदर्शन करावं, या पत्रांना उत्तर दिलं जायचं. टेलिफोनवरनं विचारणा व्हायची, प्रत्यक्ष शेतकरी भेटायला यायचे संशोधन केंद्रावरती, वेगवेगळ्या महाविद्यालयांमध्ये, शास्त्रज्ञ शेतकऱ्यांच्या बांधावर जात होते. पण या गोष्टीला थोड्या प्रमाणात मर्यादा होता, त्या म्हणजे जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचणे. आपण हा जो अडथळा होता हा या समाज माध्यमांच्या माध्यमातून आपण अतिशय प्रभावीपणे दूर करू शकतो. जसे की आज आता आपण बघतो की एखादी न्यूज व्हायरल होते, व्हायरल होते म्हणजे काय होते, तर काही सेकंदामध्ये किंवा काही मिनिटांमध्ये ती हजारो लाखो लोकांपर्यंत पोहोचते. कृषी तंत्रज्ञान जर अशा प्रकारे आपण त्याचा जर प्रसार केला, अशा प्रकारे जर आपण त्याचा प्रचार केला तर काही हजार, काही लाख शेतकऱ्यांपर्यंत अतिशय झपाट्याने आपल्याला पोहोचता येतं.
अलीकडच्या काळात बातम्या चांगल्या असोत किंवा वाईट, त्या पटकन पसरल्या जातात, पण शेतीसाठी याचा चांगल्या पद्धतीने वापर करता येऊ शकतो. एखाद्या बियाण्याची, पिकाची जात कोणती आहे, शेतकऱ्यांसाठी कोणती जात योग्य आहे, त्या जातीची पेरणी, रोपं, वाढ, यांची फळं, फुलं, काढणी व्यवस्थापन यासारख्या अनेक गोष्टींचं चित्रीकरण करून ते कायमस्वरूपी आपल्याजवळ राहू शकतं आणि शेतकऱ्यांना योग्य वेळी त्याचा फायदाही होऊ शकतो.
याबद्दल डॉक्टर हळदणकर यांनी सविस्तर माहिती दिली.
या समाज माध्यमांचा नेमका कशा प्रकारे आपल्याला याचा फायदा होऊ शकतो, तर तंत्रज्ञान जे आहे ते बऱ्याच वेळेला असं असतं की एखादं तंत्रज्ञान, आता उदाहरणार्थ एखाद्या जातीची तपासणी जेव्हा आपण म्हणतो की बाबा ही जात चांगली आहे, मग ही जात चांगली आहे हे जेव्हा आपण एखाद्या शेतकऱ्याला दाखवतो, कारण त्याच्यामध्ये आपण म्हणतो की प्रत्यक्ष बघा आणि तुम्ही विश्वास ठेवा, तर त्यावेळेला ते जातीची पेरणी, त्या जातीची रोपं कशी असतात, त्या जातीची वाढ कशी होते, तिला फुलं कशी लागतात, फळं कशी लागतात, त्याची काढणी कशा प्रकारे करता येते, काढणी पश्चात व्यवस्थापन कशा प्रकारे करावं लागतं, हे सगळं आपण फक्त बौद्धिक वर्गामधना किंवा पिक्चरच्या सहाय्याने आपण दाखवू शकत होतो. पण आता मात्र काय करता येतं, समाज माध्यमांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी थेट या गोष्टी दाखवता येतात, थेट एखाद्या गोष्टीची क्लिप आपल्याला करून दाखवता येते. आता ही समाज माध्यमं जी आहेत त्याचा अतिशय प्रभावी वापर आमच्या विद्यापीठाच्या सन्माननीय कुलगुरू महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आपण जवळपास गेली काही 1-1.5 वर्ष अतिशय प्रभावीपणे करत आहोत.
कृषी विद्यापीठाने विकसित केलेली ॲप्स ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहेत. यामधून शेतकऱ्यांना बियाण्यांची किंवा पिकांची जात, हवामानाचा अंदाज, राष्ट्रीय स्तरावरचं विपणन, शासनाच्या योजना वगैरे विषयी माहिती तर मिळतेच, पण त्याचबरोबर शास्त्रज्ञांबरोबर शेतकऱ्यांना या माध्यमातून प्रत्यक्ष संवाद साधत त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठीही त्याची मदतच होते. त्यामुळे ही ॲप्स नक्कीच आपल्याकडे असायला हवीत आणि त्यासाठी काय करायला हवं याविषयी डॉक्टर हळदणकर म्हणाले.
आपल्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने 12 कृषीचे ॲप विकसित केलेले आहेत. आता ॲप म्हणजे नेमकं काय, तर जशी आपली अँड्रॉइड ॲप असतात तशीच, म्हणजे त्याच्यामध्ये मेसेजचं ॲप असतं, त्याच्यामध्ये फोनचं ॲप असतं, तशाच प्रकारची ॲप आपण केलेली आहेत. पण त्याची विद्यापीठाने जी ॲप तयार केलेली आहेत, भाताबद्दलचं ॲप आहे, आंब्याबद्दलचं ॲप आहे, काजूबद्दलचं ॲप आहे, पीक संरक्षण याच्याबद्दलचं ॲप आहे. आता ही ॲपमधली माहिती आपल्याला त्या अँड्रॉइड फोनमध्ये किंवा त्या मोबाईल फोनमध्ये प्रत्यक्ष उपलब्ध होते आणि ही माहिती 24 तास त्या शेतकऱ्यांच्यापर्यंत राहते, 24 तास त्या शेतकऱ्याच्या बरोबर राहते. याचा अनेक पदरी फायदा होतो. त्या पिकाची त्याला तर माहिती कळतेच, पण जेव्हा तो त्या पिकाची पाहणी करायला, तपासणी करायला शेतामध्ये जेव्हा फिरत असतो, आता समजा एखादी कीड किंवा एखादा रोग त्याला अपरिचित असा आला, त्याला कळलं नाही की बाबा हा कीड किंवा कुठला रोग आहे हा, त्या ॲपच्या माध्यमातून त्याला तात्काळ कळतं की हा कीड किंवा हा रोग कुठला आहे आणि त्याच्याचबरोबर त्याला त्याची उपाययोजना देखील तातडीने करता येते.
जाती, आता उदाहरणार्थ आपल्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने भाताच्या जवळपास 40 जाती विकसित केलेल्या आहेत. मग मी माझ्या भागासाठी कुठली जात वापरू, माझी जमीन कशा प्रकारची आहे, माझ्याकडचं हवामान कशा प्रकारचं आहे, त्याला कदाचित काही कमी जाती माहिती असेल, पण अनेक जातींची माहिती त्यावेळेला त्याला त्या ॲपच्या माध्यमातून उपलब्ध होते. या ॲपमधून त्याला आपण मार्केटिंगचे लिंकेजेस पण दिलेले आहेत की राष्ट्रीय स्तरावरती कुठे कुठे तो विपणनासाठी किंवा कुठे कुठे तो संपर्क साधू शकतो, राष्ट्रीय स्तरावरती शासनाच्या वेगवेगळ्या योजना कुठल्या कुठल्या प्रकारच्या आहेत, ही सगळी माहितीच्या ॲपच्या माध्यमातून त्याच्यामध्ये आपण त्याला लिंकेजेस दिलेली आहेत. या ॲपच्या माध्यमातून शास्त्रज्ञाला तो प्रश्न विचारू शकतो आणि आमचे शास्त्रज्ञ त्याला उत्तर देखील चांगल्या प्रकारे या ॲपच्या माध्यमातून देऊ शकतात. या ॲपचा मी या माध्यमातून जरूर आपल्या सगळ्यांना अपील करेन की या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेले ॲप आपण जरूर डाउनलोड करून घ्या, ज्याचा जास्तीत जास्त फायदा आपल्याला होईल. हे सर्व ॲप गुगल प्ले स्टोअरवरती आणि त्याचबरोबर विद्यापीठाच्या संकेतस्थळावरती देखील उपलब्ध आहे.
आमची माती आमची माणसं.
कोणतीही माहिती किंवा ज्ञान आपल्याला लगेच हवं असेल तर त्यासाठी सोपी पद्धत म्हणजे ते आपल्याबरोबर म्हणजे खिशातच असायला हवं, नाही का? अर्थात याचाच अर्थ पॉकेट डायरी हा जो भाग आहे त्याचा उपयोग शेतीच्या कामासाठी, प्रगतीसाठी करता येऊ शकतो. याच धर्तीवर विद्यापीठाने पॉकेट डायरी विकसित केली आहे. ही पॉकेट डायरी किंवा पॅम्पलेट्स शेतकरी स्वतःजवळ ठेवू शकतात आणि योग्य वेळी त्यातून योग्य ती माहिती घेऊ शकतात. यासाठी 50हून जास्त प्रकाशनं, वार्तापत्र विद्यापीठाने उपलब्ध करून दिली आहेत आणि समाज माध्यमांमध्येही ही उपलब्ध करून दिल्यामुळे शेतकऱ्यांना याचा नक्कीच लाभ घेता येऊ शकतो.
आता याच्याबरोबरच जेव्हा आपण छोटं छोटं तंत्रज्ञान असं की जसं की दालचिनीची काढणी कशी करू, कोळंबीची शेती कशी करावी, याच्याबद्दल आपण छोटी छोटी पाम्पलेट्स तयार केलेली आहेत. याच्याबद्दल छोट्या छोट्या आपण पॉकेट डायरी तयार केलेली आहे. म्हणजे या गोष्टी खिशात ठेवून तुम्ही तुमच्या शेतावर जाऊ शकता. आता एखादं कीड नियंत्रण कसं करायचं आहे, एखादं रोग नियंत्रण कसं करायचं आहे, दालचिनीची प्रत्यक्ष मी म्हटलं जसं काढणी कशी करायची आहे, एखाद्या ठराविक जातीची माहिती नेमकी कशा प्रकारची आहे याची फोटोसहित माहिती दिलेली आहे. आणि असे जवळपास 50 पेक्षा जास्त प्रकाशनं आज विद्यापीठामध्ये उपलब्ध आहेत. विद्यापीठाने याचा एक वार्तापत्र आपण या सन्माननीय कुलगुरू महोदयांनी आपल्याकडे आताच प्रकारे सुरू केलेलं आहे, नव्या प्रकारचं. कशा प्रकारचं आहे हे वार्तापत्र? हे वार्तापत्र हे जे PDF किंवा ज्याला आपण म्हणतो सॉफ्ट कॉपी विद्यापीठाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे आणि आमच्या यूट्यूब आणि फेसबुकवर देखील उपलब्ध आहे.
ही पॉकेट डायरी आणि वार्तापत्र यांचा उपयोग करून पुढील 3 महिन्यातील शेतीची कामं करणं हे शेतकऱ्यांच्या खूप हिताचं ठरतं, हे तर लक्षात आलं असेलच. शेतकऱ्यांसाठी आणि शेतीसाठी अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजे हवामान आणि या हवामानात सतत बदल होत असतात, जे टाळणं आपल्याला शक्य नसतं. परंतु या हवामान बदलाला पूरक अशी शेतीची दिशा आणि शेतीची मशागत करणं शक्य होतं ते या समाज माध्यमांच्याद्वारे. या समाज माध्यमांमधला अतिशय लोकप्रिय असा घटक म्हणजे व्हॉट्सअप. आज अनेक जण या माध्यमातून एकमेकांशी जोडले गेले आहेत. विद्यापीठाचाही असाच एक व्हॉट्सअप समूह आहे, ज्याद्वारे हवामानाचा अंदाज हा शेतकरी, कृषी अधिकारी आणि अगदी पत्रकारांपर्यंत पोहोचवला जातो आणि त्यानुसार सल्लाही दिला जातो. हा व्हॉट्सअप समूह म्हणजे GKMS अर्थात ग्रामीण कृषी मौसम सेवक.
काय आहे नेमकं या वार्तापत्रामध्ये? तर पुढच्या 3 हंगामामध्ये, म्हणजे पुढच्या 3 महिन्यामध्ये, हंगामामध्ये नव्हे महिन्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारची कामं, कोकणामधली जी वेगवेगळी पिकं आहेत, कुठल्या कुठल्या प्रकारची संभाव्य कामं येतात, कुठल्या कुठल्या प्रकारे संभाव्य कीड रोग नियंत्रण करावं लागेल, कशा कशा प्रकारे संभाव्य हवामान असणार आहे, त्यासाठी पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस किंवा कशा प्रकारची मशागत आपल्याला करावी लागणार आहे, ही सगळी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. याचा वापर आपण केला तर वेळोवेळी आपल्याला या आपल्या शेतीची आणि शेतीच्या पूरक व्यवसायांची चांगली माहिती आपल्याला याच्यामधनं मिळू शकेल. हवामानामधले बदल आपण सगळेच अनुभवतो आहोत आणि हे हवामानातले बदल आपल्याला टाळता येणार नाही आहेत, पण या हवामान बदलाला पूरक अशी शेतीची दिशा आणि अशी शेतीची मशागत निश्चितपणे आपण करू शकतो. आणि याच्यासाठी समाज माध्यमांचा अतिशय प्रभावी वापर आपल्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने करून घेतलेला आहे. व्हॉट्सॲप या ॲपशी आपण सगळेच परिचित आहोत, किंबहुना आपण आज आपल्या कुटुंबाशी, आपल्या मित्रपरिवाराशी, आपल्या गणगोतांशी जास्तीत जास्त या व्हॉट्सॲपच्या माध्यमातूनच जोडले गेलेले आहोत. आज मला वाटतं खचितच काही माणसं असतील की जी हा व्हॉट्सॲपचा वापर करत नसतील. मग या व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आपण काय केलेलं आहे की GKMS ही जी आपल्याकडे योजना आहे की हवामानावर जे आधारित शेतकऱ्याला सल्ला दिला जातो, हा सल्ला आपल्याला आठवड्यातनं दोनदा या GKMSचे ग्रुप केलेले आहेत आणि काही लाख शेतकऱ्यांपर्यंत या GKMSच्या ग्रुपच्या माध्यमातून आपण हा सल्ला कोकणामधल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो. ही जी योजना आहे GKMS, ग्रामीण कृषी मौसम सेवा, याच्यामध्ये काय होतं, या योजनेमध्ये आपल्याला हवामानाचा अंदाज मिळतो आणि हा हवामानाचा अंदाज त्या त्या विभागाला तंतोतंतपणे जुळणारा असतो आणि त्याच्यावर आधारित आपण शेतकऱ्यांना सल्ला देतो. हा जो सल्ला असतो म्हणजे जसं की आता पाऊस येणार असेल तर आपण वेळीच शेतकऱ्यांना सावध करतो, जर उष्णता वाढणार असेल तर आपण लगेच वेळीच त्यावेळेला सावध करतो की जेणेकरून प्रभावी उपाययोजना आपल्याला या शेती आणि शेतीपूरक व्यवसायासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे करता येतात.
हे आपण सगळं व्हॉट्सॲपच्या माध्यमातून करतो. याच्याबरोबरच मला सांगायला खूप आनंद आहे की आमच्या विद्यापीठामधले शास्त्रज्ञ अनेक ग्रुपच्या बरोबर जोडले गेलेले आहेत की त्या ग्रुपच्या माध्यमातून जास्तीत जास्त ठिकाणी ते त्यांचा सल्ला किंवा त्यांची तांत्रिक माहिती जी आहे ते देत असतात. जसे की आता पाणी फाउंडेशन आहे, पाणी फाउंडेशनचे आमच्याकडे ऑनलाईन क्लासेस होतात, ॲपच्या माध्यमातून ही मंडळी आमची सगळी या बरोबर जोडली गेलेली आहेत. आमच्याकडे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ॲपच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त शेतकरी, शेतीवर आधारित असलेले व्यवसाय करणारी मंडळी जी आहेत आणि त्याच्याचबरोबर कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी या सर्वांपर्यंत आपण ॲपच्या माध्यमातून पोहोचायचा प्रयत्न करत आहोत.
मध्यंतरीच्या कठीण काळात या समाज माध्यमांचा उपयोग कृषी क्षेत्रासाठी अतिशय सुंदर पद्धतीने करता आला, कारण त्यावेळी प्रत्यक्ष संपर्क शक्य नव्हता आणि मग सुरू झालं ऑनलाईन प्रशिक्षण, जे आजतागायत सुरूच आहे. याविषयी डॉक्टर हळदणकर यांनी सुयोग्य माहिती दिली आणि त्याचवेळी विद्यापीठातील शास्त्रज्ञ हे वेगवेगळ्या ॲप्स आणि समूहाशी जोडले गेले असल्यामुळे त्याचे होणारे फायदेही त्यांनी उलगडून सांगितले.
आपल्याला सगळ्यांनाच आठवत असेल की 2019 साली करोना आलेला होता आणि यावेळेला पोहोचणं शेतकऱ्यांपर्यंत आणि शेतकरी आमच्यापर्यंत पोहोचणं हे अतिशय दुरापास्त होतं. अशा वेळेला आपल्याला या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम, ऑनलाईन जे प्रशिक्षण वर्ग आहेत आणि ऑनलाईन संवादाचा खूप मोठा फायदा झाला, जो आज सगळ्यात आपण घेत आहोत. आणि त्याच्यामुळे ऑनलाईन प्रशिक्षण वर्ग की जसं की आपण या गेल्या 3 महिन्यापूर्वी बांबूबद्दलचं प्रशिक्षण कोकणामधल्या सर्व कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना आपण दिलं. एकाच वेळेला आपण अनेक लोकांपर्यंत पोहोचू शकतो. ऑनलाईनच्या प्रशिक्षण वर्गामुळे फायदा असा होतो की जरी तो प्रत्यक्ष प्रवास करून आला नाही तरी त्याला सगळीच्या सगळी माहिती तिथे तांत्रिक मिळते. आपले जे मंथली डिस्ट्रिक्ट वर्कशॉप आहेत जे कृषी विभागाच्या बरोबर असतात, तर त्याच्यासाठी या ऑनलाईन प्रशिक्षण वर्गाचा अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला उपयोग करून घेता येतो आणि शेतकऱ्यांच्या बरोबर सुसंवाद साधायला आपण अनेक प्रकारचे प्रशिक्षण वर्ग घेतो. आता काही प्रमाणामध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन हे कॉम्बिनेशन देखील आपण करत आहोत.
आमची माती आमची माणसं.
विद्यापीठ हे नेहमीच शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करत असतं आणि त्यामुळे नवनवीन तंत्रज्ञान विकसित करत असतं. अलीकडचं आधुनिक तंत्रज्ञान आणि समाज माध्यमांचा होणारा विलक्षण वापर याचा कृषी क्षेत्रातील प्रगतीसाठी उपयोग व्हावा या दृष्टीने विद्यापीठाने स्वतःच स्वतंत्र असं यूट्यूब चॅनल देखील सुरू केलं आहे.
या समाज माध्यमांच्या बरोबर जे आतापर्यंत आपण जी चर्चा केली, सगळ्यात दुसरं महत्त्वाचा जो इनिशिएटिव्ह घेतला आणि मला वाटतं आम्ही अशा प्रकारचा इनिशिएटिव्ह घेणारे महाराष्ट्रामध्ये कदाचित आमचं पहिलंच विद्यापीठ असेल, जो आमच्या सन्माननीय कुलगुरू महोदयांच्या निदर्शनाखाली आम्ही घेतला ते म्हणजे यूट्यूब चॅनल. विद्यापीठाचा स्वतंत्र असा आमचा यूट्यूब चॅनल आहे, पण या यूट्यूब चॅनलचा अतिशय प्रभावी वापर गेल्या 1 जुलैपासून आपण करत आहोत. म्हणजे 1 जुलै 2024 आपण काय करतो या यूट्यूब चॅनलमध्ये, तर दर सोमवार, मंगळवार, बुधवार हे 3 दिवस आपण यूट्यूब चॅनलमध्ये वेगवेगळ्या विद्यापीठाच्या तांत्रिक क्लिप्स देत असतो. मग उदाहरणार्थ त्याच्यामध्ये असेल की एखादी लागवड पद्धती, जसं की असेल की त्याच्यामध्ये चवळीची लागवड पद्धती असेल किंवा भाताची लागवड पद्धती असेल, त्याचा विस्तृत विवेचन त्याच्यामध्ये केलं जातं. त्याच्यामध्ये वेगवेगळे व्हिज्युअल्स असतात, शास्त्रज्ञ स्वतः ती माहिती देतो, त्या शास्त्रज्ञाचा मोबाईल नंबर त्याच्यामध्ये असतो, शेतकरी थेट त्या शास्त्रज्ञाशी संपर्क साधू शकतात आणि कृषी आणि कृषीपूरक क्षेत्राचे जे काही विविध प्रश्न आहेत त्याला अतिशय प्रभावीपणे उत्तरं या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून दिले जातात.
विद्यापीठाने विकसित केलेल्या तंत्रज्ञानाविषयी त्यांच्याच यूट्यूब चॅनलवर योग्य माहिती तर मिळतेच, परंतु फक्त यूट्यूबवरच नाही तर फेसबुकवर देखील या सगळ्या क्लिप्स बघायला मिळू शकतात. शेतकऱ्यांचे प्रश्न, त्याला दिलेली उत्तरं अशी यंत्रणा विकसित केल्यामुळे या सगळ्या गोष्टींना शेतकऱ्यांचा भरभरून प्रतिसाद मिळतो आहे.
आता जी जी नवी पिढी आहे ती जवळपास हार्ड कॉपी किंवा हार्ड बुक वाचतच नाही, सगळेजण फेसबुकच बघतात, फेसबुकवरती प्रतिक्रिया देतात, फेसबुकवरती व्यक्त होतात, फेसबुकच्या माध्यमातून विविध माहिती आपण घेत असतो. आपण या सगळ्या तयार केलेल्या क्लिप्स विद्यापीठाच्या ज्या आहेत त्या फेसबुकवरती देखील अपलोड केल्या. फेसबुकवरती आपल्या विद्यापीठाचे वॉच ओव्हर्स आहेत हे जवळपास 6 लाखापेक्षा जास्त आहेत. अतिशय कमी वेळेमध्ये अतिशय जास्त जणांच्याकडे आपण जाऊ शकतो आणि याला आम्ही एक फीडबॅक मेकॅनिझम ज्याला आपण म्हणतो की शेतकऱ्यांचे प्रश्न आणि त्याला उत्तरं हे आपण अतिशय चांगल्या प्रकारे फेसबुकवरती करत आहोत. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याने जर त्याला प्रश्न विचारला फेसबुकच्या त्या क्लिपला अनुसरून किंवा त्याच्या मनातली शंका विचारली तर त्याला त्वरित उत्तरं देण्याची यंत्रणा आपण विद्यापीठामध्ये विकसित केलेली आहे की त्याला लगेच उत्तर दिलं जातं. या फेसबुकच्या माध्यमातून शेतकरी आता आमच्याकडे वेगवेगळ्या डिमांड करतात की आम्हाला ह्या पिकाविषयी माहिती द्या, आम्हाला ह्या विषयाविषयी माहिती द्या, आणि ती विषयी त्या विषयाविषयीची जी माहिती आहे ती आमच्याकडे जी उपलब्ध असेल ती आम्ही देतो. अर्थात जे तंत्रज्ञान उपलब्ध नाही ते मात्र आम्ही या फेसबुकच्या माध्यमातून देत नाही आहोत.
अलीकडचा काळ हा समाज माध्यमांचा, आधुनिक तंत्रज्ञानाचा असल्यामुळे या सगळ्यांचा सगळीकडेच खूप जास्त प्रमाणात वापर केला जातो. परंतु या सगळ्या गोष्टींचे जसे फायदे आहेत तसेच तोटेही आहेत. म्हणजे असं की काही वेळा त्या माध्यमातून फसगत होण्याची शक्यताही असते. त्यामुळे कोणत्याही गोष्टीची सत्यता पडताळून पाहणं हे तितकंच आवश्यक आहे. कृषी क्षेत्रासाठीही ही गोष्ट लागू होते.
आज आम्ही हे पथ्य विद्यापीठाच्या सगळे जे यूट्यूब असेल, फेसबुक असेल, ॲप असेल, तावून सुलाखून निघालेली माहिती आम्ही ह्या समाज माध्यमाच्या माध्यमातून आपण पोचवत आहोत. बऱ्याचदा असं येतं लक्षात किंवा बऱ्याचदा चर्चे जेव्हा आम्ही शेतकरी बंधूंशी करतो तेव्हा असं कळतं की एखादं तंत्रज्ञान, एखादी माहिती, एखादा विषय अतिशय चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्यांपर्यंत गेलेला असतो. एखाद्या पिकापासून अव्वाच्या सव्वा उत्पादन मिळतं म्हणून सांगितलं जातं, बरेच जण त्याच्यामध्ये पैसे गुंतवतात आणि मग आर्थिक आणि मानसिक असा दोन्ही प्रकारचा धक्का त्याला बसतो आणि त्याच्यामुळे मग शेतीकडून तो चुकीच्या पद्धतीने उलटा जातो. म्हणजे शेती करायच्या ऐवजी शेती करण्यापासून तो प्रवृत्त होतो, करत नाही त्या ठिकाणी. जे आपलं नवीन जनरेशन आहे, तरुण मुलं आहेत, त्यांनी जास्तीत जास्त शेतीपूरक व्यवसाय केले पाहिजेत. पण अशा वेळेला जर ती माहिती उत्तम असेल, तावून सुलाखून मिळालेली असेल, त्या माहितीची सत्यता चांगली असेल तर आणि तरच या माहितीचा अधिक चांगल्या प्रकारे फायदा आपल्याला होऊ शकतो. आणि हे मात्र पथ्य सर्वांनीच घ्यावं असे माझं आपल्याला आवाहन असेल. परत एकदा मी आपल्या या सर्वांना आवाहन करेन की आपल्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने जी काही वैशिष्ट्यपूर्ण समाज माध्यमाच्या माध्यमातून शेतीची माहिती दिलेली आहे त्याचा जरूर आपण लाभ घ्या. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आमचे यूट्यूबच्या क्लिप्स डाउनलोड करून घ्या, व ॲप्स आहेत ती डाउनलोड करून घ्या. आमचं जे संकेतस्थळ आहे विद्यापीठाचं, या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. त्याच्यावरती विद्यापीठाची सर्व माहिती आपल्याला मिळेल, ज्याच्यापासून म्हणजे स्थापनेपासून आतापर्यंत वेगवेगळी त्याच्यामध्ये असलेली आमची संशोधन केंद्र, आमचं एज्युकेशन सिस्टीम, कशा प्रकारे कॉलेज शाळेमध्ये कॉलेजांमध्ये ॲडमिशन घेतली जातात, कशा प्रकारचं तंत्रज्ञान कुठल्या पिकामध्ये कुठल्या जाती आहेत, हे सर्व एकत्रितपणे आमच्या विद्यापीठाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध आहेत. याचा जरूर आपण लाभ घ्या, एवढंच मी आपल्याला आवाहन करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
कृषीची प्रगती म्हणजे देशाची प्रगती आणि ही प्रगती साधायची असेल तर जास्तीत जास्त तरुणांनी पुढे आलं पाहिजे आणि शेतीचा आणि पर्यायाने देशाचा विकास साधला पाहिजे. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने उचललेलं हे आधुनिक तंत्रज्ञानाचं पाऊल कृषी क्षेत्रासाठी नक्कीच आश्वासक आहे.